नमस्कार, मी संजय वरकड. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी गरळ ओकणाऱ्या प्रशांत कोरटकरला आज आणखीन 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. दुसऱ्या बाजूला कुणाल कामरा याला पकडण्यासाठी आणि त्याच्यावर कारवाईसाठी महाराष्ट्र सरकार जंगजंग पछाडत आहे. या दोघांचा मी एकत्रित उल्लेख यासाठी करतोय की आज दोन चित्र महाराष्ट्राने बघितले. एका बाजूला प्रशांत कोरटकरला कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये आणण्यात आलं होतं आणि दुसऱ्या बाजूला कुणाल कामराच्या विषयी महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचे नेते त्यांची मतं व्यक्त करत होती आणि त्याच्यावर आम्ही कारवाई करणार, त्याला सोडणार नाही अशी भाषा वापरत होती. या दोघांची तुलना यावेळी यासाठी आवश्यक आहे की आपण नेमका कोणता विचार पुढे घेऊन जातो आहे हे आपल्याला नेमकं समजून घ्यायचं आहे. आम्हाला कोडं पडलेलं आहे की हा महाराष्ट्र कुणाचा आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रच नाही तर देश हा छत्रपती शिवरायांचा आहे. एक व्यक्ती मध्यरात्री उठते, महाराष्ट्रातील एका मोठ्या विचारवंताला फोन करते, त्यांच्याशी अर्वाच्य भाषेमध्ये बोलते आणि त्यावेळी त्यांनी त्या व्यक्तीने छत्रपती शिवरायांचा, राष्ट्रमाता जिजामातांचा ज्या पद्धतीने उल्लेख केला ते ऐकून तमाम महाराष्ट्र संतापलेला आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या सगळ्या प्रकरणावर मल्लीनाथी करताना विधानसभेमध्ये असं म्हणतात की कोरटकर वगैरे चिल्लर आहेत. आता या वगैरेंच्या यादीमध्ये मला आणखीन काही नावं जोडायची आहेत या विषयाकडे येण्यापूर्वी. या वगैरेंच्या यादीमध्ये तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी पण आहेत, खासदार सुधांशु द्विवेदी पण आहेत, चित्रपट कलावंत राहुल सोलापूरकर पण आहेत आणि भारतीय जनता पक्षाची अशी एक मोठी यादी तयार होती की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान केला होता. आणि या सगळ्या प्रकरणाला मुख्यमंत्र्यांनी हे चिल्लर प्रकरणं आहेत किंवा हे चिल्लर वगैरे लोक आहेत असं म्हटलेलं होतं. मला एक प्रश्न पडायला लागला किंवा सगळ्याच लोकांना हा प्रश्न पडायला लागला, जो सगळ्या लोकांना प्रश्न पडतो तोच मलाही पडतो, कारण लोकांमध्ये फिरताना लक्षात यायला लागलं की लोकांना हा प्रश्न पडतोय की प्रशांत कोरटकर हा चिल्लर असेल तर मग कुणाल कामरा असा कोण आहे की ज्यांनी काय केलं असं की म्हणजे दोघांची जर तुलना केली आपण तर एक पूर्वाश्रमीचा पत्रकार आहे आणि एक कॉमेडी शोमध्ये शो करणारा कलावंत आहे. आणि त्यांनी आपल्या एका शोमध्ये आपल्या त्यांनी इन्व्हाइट केलेल्या लोकांसमोर एक कार्यक्रम केला आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी एक गाण्यामध्ये त्यांनी गद्दार असा तो उल्लेख आला आणि त्याच्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापलं. विरोधी पक्ष त्याचं भांडवल करत आहेत आणि एकनाथ शिंदे स्वतः असं म्हटले होते की मी त्याच्याकडे दुर्लक्ष पण करतो पण ॲक्शनला रिॲक्शन होते, म्हणजे त्यांनी खरं दुर्लक्ष केलं की तो विषय सोडला की सोडला नाही असा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. या दोघांची तुलना यासाठी आवश्यक आहे की प्रशांत कोरटकर असतील किंवा राहुल सोलापूरकर असतील यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये बसलेले नेते नेते की जे आज मी एका आणखी दुसऱ्या नेत्याचं विधान ऐकलं होतं, शंभूराज देसाईंचं, की आम्ही प्रशांत कोरटकर येऊ द्या, त्यांचं आम्ही पोलिसांना पकडायला लावतो आणि ते टायरमध्ये काय करतात. मला हा प्रश्न पडलेला आहे की टायरमध्ये कोणाला घालायला पाहिजे? शिवरायांचा अपमान करणाऱ्या लोकांना टायरमध्ये घातलं पाहिजे की कुणाल कामरा आणि एकनाथ? म्हणजे आता याच्यामध्ये तुलना ही पण व्हायला पाहिजे ना की तुम्हाला शिवरायांचा अपमान महत्त्वाचा वाटतो की आता राजकीय पक्षांच्या नेत्यांचा अपमान महत्त्वाचा वाटतो? शिवरायांविषयी अपमान करणाऱ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अपमान करणाऱ्या लोकांना पोलिसांनी काय कारवाई करायची ती करावी आणि बाकीच्या लोकांना ज्यांनी एकनाथ शिंदेंवर टीका केली, त्यांनी बाकीच्या राजकीय नेत्यांवर टीका केली, त्यांना आमचे कार्यकर्ते झोडपून काढतील. हा कोणता न्याय काढला आहे महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र सरकार अत्यंत बहुमताने सत्तेमध्ये आलेलं आहे. खरं म्हणजे अधिवेशन कसं चाललं, काय झालं, आजच्या चर्चेचा आपला विषय होणार नाही, तो आपण स्वतंत्र विषय चर्चेचा करू. पण या दोन प्रकरणामध्ये आज महाराष्ट्रानं बघितलं आहे की महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांचा विचार कुठल्या दिशेने चालला आहे. प्रशांत कोरटकरला कोर्टामध्ये आणल्यानंतर कोर्टाच्या आवारामध्ये वकिलांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला. मी हा उल्लेख यासाठी करतो आहे की वकील हा अत्यंत सुशिक्षित आणि शिकलेला व्यक्ती असतो आणि अशा सुशिक्षित माणसाची सुद्धा तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. प्रशांत कोरटकर हे एक नाव आहे, पण हीच गोष्ट राहुल सोलापूरकरांच्याही बाबतीत आहे, हीच गोष्ट भाजपच्या इतर नेत्यांच्याही बाबतीमध्ये आहे की शिवरायांचा आणि महामानवांचा अपमान करणाऱ्या लोकांना सातत्याने भारतीय जनता पक्ष, मी सरळ सांगतो की भारतीय जनता पक्ष पाठीशी घालत आहे. आणि दुसरीकडं कुणाल कामरासारख्या कलावंताला शोधून तो जर पोलिसांच्या कारवाईमध्ये सापडला नाही तर आम्ही खासदार नरेश म्हस्के असं म्हटलं की त्याला आम्ही प्रसाद दिल्याशिवाय सोडणार नाही. मग शिवरायांचा अपमान करणारे तुमच्या आजूबाजूला बसतात, त्यांना तुम्ही का बरं प्रसाद देत नाही? त्यांना का प्रसाद देत नाही तुम्ही? हा महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं असं एकांगी भूमिका घेऊन चालणार नाही, आपण राज्यकर्ते आहोत. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान यावेळी आठवण्याचं कारण असे की मध्यंतरी औरंगजेबाच्या कबरीचं एक प्रकरण झालं आणि त्यावेळी त्यांनी असं विधान केलं की महाराष्ट्रामध्ये आम्ही फक्त छत्रपती शिवरायांचंच महिमामंडन होईल, औरंगजेबाचं महिमामंडन झालं ते त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. कोण करतं आहे औरंगजेबाचं महिमामंडन? महाराष्ट्रात हे सांगायची गरज पण नाही. महाराष्ट्रामध्ये नाही, देशात नाही, जगामध्ये, अख्ख्या जगामध्ये फक्त छत्रपती शिवरायांचंच महिमामंडन होईल. पण छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्यांचं करायचं काय, हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. कोरटकर वगैरे चिल्लरे म्हणून सोडून कसं देऊ शकता तुम्ही? मग कोरटकरला चिल्लरे म्हणून सोडायचं तर मग कुणाल कामराला चिल्लर म्हणून का सोडत नाही तुम्ही? हा एक प्रश्नच आहे ना की कुणाल कामराने असं काय केलेलं आहे? कोरटकरला आपण चिल्लरे म्हणून सोडून देतो आणि कुणाल कामराला आपण चिल्लर म्हणत नाही, कारण तो फार मोठा कलावंत आहे असंही मान्य करत नाही. म्हणजे दोन्ही बाजूनं त्याच्याकडे तुम्ही त्याला मोठंही मानत नाही आणि त्याला चिल्लरही समजत नाही. त्याला म्हणतात तो कोण आहे, त्याचं काय ते म्हणजे नितेश राणेसारखा माणूस म्हणतो कॉमेडी बिमेडी काय आम्ही त्याच्या भीक घालत नाही. अहो, महाराष्ट्राला राजकीय तुमचं मूल्य जपायचं असतं तसं सांस्कृतिक मूल्य पण जपावं लागतं, हे लक्षात घ्या. त्याच्या कॉमेडीचा दर्जा काय आहे हा आपण नंतर विचार करू, पण देशाला जसं राजकीय मूल्य असतं तसं सांस्कृतिक मूल्य असतं आणि सांस्कृतिक मूल्य जपण्याची जबाबदारी ही राज्यकर्त्यांवर असते. वोट विभागणी, बटेंगे तो कटेंगे, एक होतं सेफ आहे वगैरे सगळं झालं. आता सत्तेत आलेलं आहोत आपण आणि सत्तेत आल्यानंतर एक व्यक्ती रात्री मुख्यमंत्र्याच्या नावाने उठून महाराष्ट्रातल्या अत्यंत जबाबदार अशा इतिहास संशोधकाला 12-12:30 नंतर फोन करते आणि त्याच्याही आधी महाराष्ट्रामध्ये भाजपशी संबंधित असलेले अनेक जण छत्रपती शिवरायांचा वाटेल तशा पद्धतीने अपमान करतात आणि त्याच्यावर राज्यकर्ते काहीच बोलत नाही. कुणाल कामराच्या मागं मात्र हात धुवून लागलेले आहेत सगळे. तर या कुणाल कामराचा आणि प्रशांत कोरटकरचा आजचा जो प्रकार घडलेला आहे महाराष्ट्राने सगळ्या बघितलेला आहे. एक घटना कोल्हापूरमध्ये घडलेली आहे आणि दुसरी घटना महाराष्ट्र बघतो आहे की कुणाल कामरा आज ज्या काही बातम्या आल्या की त्यांनी तामिळनाडूमध्ये न्याय मागण्याचा प्रयत्न केला. मग आता तोही न्याय मागणार ना की त्याला जसा कोरटकर न्यायालयीन लढाई लढतो आहे असं तुमचं म्हणणं आहे, न्यायालयाने शिक्षा दिली तर आम्ही त्याला काय करायचं ते पोलीस ठरवतील, त्याला काय करायचं ते. मग कामराच्या बाबतीत तशीच भूमिका घ्या ना. तुमचे कार्यकर्ते का मध्ये येतात मग कामरामध्ये? कोरटकरच्या बाबतीत काय म्हणता तुम्ही की बाबा नाही ते न्यायालय ठरवतील, पोलीस ठरवतील. अरे तुम्ही असं करताय काय म्हणजे? मग कामराच्या बाबतीमध्ये काय तुम्ही सांगायला पाहिजे की कामरा तुमचं welcome करतो, तुमचं आमच्यावर टीका केली, आम्ही लिगल पॉईंटवर त्याची काय असेल ती तुमच्यावर कारवाई करू, पोलीस आहेत, न्यायालय. आणि त्यांनी सांगूनही ठेवलं आहे ना कुणाल कामरांनी की जर न्यायालयाने मला सांगितलं तर मी एकनाथ शिंदेची माफी मागेन. मग न्यायालयाला ठरवू द्या ना, तुम्ही कसं काय न्यायालय हातात घेताय? तर हा सगळा चर्चेचा विषय याच्यासाठी आहे की या सगळ्या मुद्द्याला बगल देण्याचं सोयीस्करपणे प्रकार सुरू आहेत आणि आपण Only Politicsमध्ये साधारणपणे अशाच विषयांवर चर्चा करणार आहोत. या सगळ्या चर्चेमध्ये माझे काही मुद्दे आपल्याला खटकले असतील तर आपल्याला खंडन करण्याचा पूर्ण अधिकार आहे. आपण आपल्या कॉमेंट्समध्ये ते टाकावेत, विनाकारण कोणाच्या तरी आपण समर्थक आहोत म्हणून विरोधात मी बोललो आहे म्हणून त्याला टीकाच करायची असेल तर त्याचंही आपल्याला स्वातंत्र्य आहे, पण आपली सत्सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून या सगळ्या Only Politicsच्या चर्चेमध्ये आपणही सहभागी होऊ शकतात. आपल्या मतांचं आम्ही स्वागत करतोय. तुर्तास इतकंच, धन्यवाद.